सरकारी जागेवर अतिक्रमण धारकांना घरकुल व जागेचा मालकी हक्क द्या, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे एक दिवसीय धरणे आंदोलनातून मागणी. सरकारी जागेवर राहत असलेले अतिक्रमणधारकांना घरकुल व जागेची मालकी हक्क मिळवून देण्यासाठी आज सोमवारी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे अमरावती जिल्हा संघटक प्रशांत मून यांच्या नेतृत्वामध्ये धामणगाव शहर तालुक्यातील महिला व पुरुषने धामणगाव तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करून आपल्या मागण्या निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले.
एकच महत्त्वाची मागणी आहे की जे लोक ते कोणत्याही जाती धर्मपंथाचे असो, जे लोक सरकारी जागेवर सरकारी जागेवर राहून राहिले, ज्यांना पंधरा वर्ष, पंचवीस वर्ष, पन्नास वर्ष झाले, अशा लोकांना त्या जागेचा मालकी हक्क व सोबतच त्यांना घरकुल योजना केंद्र सरकारच्या, मग ती कोणतीही असो, रमाबाई आंबेडकर योजना असो, सबरी आदिवासी योजना असो की पंतप्रधान आवास योजना असो, ते त्यांना मिळाले पाहिजे.
तसेच एक दिवशी धरणे आंदोलन मंडपाला आमदार प्रताप अडसड यांच्या प्रतिनिधी म्हणून मनोज डहाके, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष यांनी भेट देऊन आश्वासन दिले की आपल्या मागण्या आमदार प्रताप अडसड यांना सांगून मान्य करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
मी आज या धरणे आंदोलनाला भेट दिली आहे. भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून माननीय आमदार प्रतापदादा अडसड यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत आणि माननीय प्रशांत भाऊंनी जे मागण्या केल्या त्या मागण्या रास्त आहे आणि शासनाचा तसा जी आर सुद्धा निघाला होता. ग्रामीण भागांमध्ये ज्या जागेवर जे लोक राहत होते त्यांना घरकुल सुद्धा मिळाले आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की या सर्व गरीब बांधवांना ज्या जागेवर आहे तीस पस्तीस पंचवीस वर्षापासून जे लोक राहत आहेत त्यांना त्याच जागेवर नियमात नियमात कर नियमित करून त्यांना या योजनेचा सर्व लाभ मिळावा अशी मी विनंती करणार आहे माननीय आमदार साहेबांना.